नमस्कार. उद्या रविवार, उद्या एकवीस सप्टेंबर आणि उद्या आलेली आहे sarvapitriamavsya. या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. sarvapitriamavsya ही पितृपक्षाची सांगता करणारा दिवस आहे. सर्वात शेवटची तिथी असून या दिवशी ज्ञात आणि अज्ञात सर्व पितृदेवतांचे श्राद्ध तर्पण केले जाते व पिंडदान करून त्यांना संतुष्ट करण्याची परंपरा आहे. या दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे, जे भारतामध्ये नसणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही सूर्यग्रहण नाही पाळले तरीही चालेल आणि या दिवशी श्राद्ध, तर्पण, धार्मिक विधी हे पद्धतीने परंपरेने करता येते. या दिवशी पवित्र नद्यांवर स्नान, ब्राह्मणांना दान करणे खूप आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ग्रहण हे भारतात दिसत नसल्यामुळे याचा आपल्या अन्नावर किंवा इतर कोणत्याही गोष्टीवर परिणाम होणार नाही, तरीसुद्धा पवित्रतेने श्राद्ध करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तसेच या दिवशी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण असल्यामुळे हा दिवस ज्योतिषशास्त्रीय घटकांनी अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. sarvapitriamavsyaला पितरांच्या नावाने काही उपाय केल्यास त्याचे चांगले फळ मिळते असे देखील सांगण्यात आलेले आहे. या उपायांमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात व पितृदेवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तसेच या दिवशी सूर्यग्रहण असल्याने काही साधे सोपे उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात मिळू शकतो. तर या दिवशी तुम्ही अत्यंत प्रभावी हा एक उपाय करायचा आहे. उद्या वार रविवार, sarvapitriamavsya करा एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय. शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होणार आहे आणि चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा पूर्णपणे नष्ट होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. अनेक जण आपल्या करिअरसाठी चिंतित असतात, योग्य नोकरी काही मिळत नाही किंवा जर नोकरीत काम करत आहात तर त्यामध्ये समाधान अथवा पुरेसा इन्कम तुम्हाला मिळत नसेल तर अशा लोकांनी करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी हा एक उपाय आवर्जून करावा. sarvapitriamavsyaच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवायचे आहे. रात्री ते लिंबू डोक्यावरून सात वेळा उतरवून नंतर त्या लिंबाचे चार समान भाग करायचे आहे आणि ते चारी दिशेला फेकून द्यायचे आहे. असे केल्याने लवकरात लवकर तुम्हाला नोकरीमध्ये प्रगती होईल आणि चांगले योग आहेत, त्यामुळे हा उपाय करा. त्यासोबतच अजून एक उपाय, काही जणांना पैशांच्या समस्या जाणवत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत पैशासंबंधित अडचणी असतील आणि त्यासोबतच तुम्हाला कर्ज घ्यावे लागले असतील किंवा कोणाकडनं उसने पैसे घ्यावे लागले असतील तर तुम्ही sarvapitriamavsyaच्या दिवशी अजून हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आवर्जून करावा. तर sarvapitriamavsyaला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. दिव्यासाठी लाल रंगाच्या धाग्याचा वापर करावा. दिव्यामध्ये थोडेसे केशर टाकावे आणि काळे तीळ टाकावेत. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही आवर्जून करा.
शत्रूंपासून सुटका मिळवण्यासाठी आपली प्रगती झालेली काही जणांना पाहवत नाही. आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात, ते आपल्यावर जळत असतात, सारखं आपल्याविषयी काही ना काही वाईट विचार करत असतात. तर असा शत्रू त्रास देखील नष्ट करण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांच्या जीवनात असे शत्रू असतात, ते काही ना काही खटाटोप करून आपल्या कामात अडचणी आणत असतात. अशा लोकांच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रात्री तुम्हाला काळ्या कुत्र्याला एक पोळी खाऊ घालायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचं शत्रू तुमचं काहीही बिघडू शकणार नाही आणि शत्रू त्रास पूर्णतः नष्ट होईल आणि तुमची तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल, नोकरी व्यवसायामध्ये तुमची प्रगती होईल. धनलाभासाठी सर्वपित्री अमावस्येच्या रात्री लाल कपड्यात एक रुपयाचे नाणे, थोड्या अक्षता टाकून त्याची पुरचुंडी तयार करा आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे पैसा टिकायला मदत होते. तसेच आपल्या पॉकेटमध्ये एका कागदामध्ये दालचिनीची थोडी पूड बांधून ती आपल्या पॉकेटमध्ये ठेवावी किंवा एक वेलची ठेवावी. यामुळे देखील पैसा आकर्षित होतो अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही धनप्राप्तीसाठी आवर्जून करावा. त्यासोबतच पितृपक्षामध्ये अनेक उपाय केले जातात. तुम्ही अनेकदा अनेक दोषांपासून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी ज्या लोकांच्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे त्यांनी सर्वपित्री अमावस्येला सकाळी स्नान करून चांदीच्या नागानागिनीची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. असे केल्याने कालसर्प दोष देखील दूर होतो, त्याचा प्रभाव कमी होतो आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता. यानंतरचा मनोकामना पूर्ण करण्यासाठी अजून एक उपाय व त्यानंतर आपण नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत. पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांना प्रसन्न केले जाते, त्यांचे आशीर्वाद मिळून सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात असे मानले जाते. त्यामुळे मनोकामना पूर्तीसाठी पितृपक्षाच्या या अमावस्येला पितृदेवतांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध करा. गरीब गरजू लोकांना भोजन द्यावे आणि काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घालावी आणि माशांना गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि पितृदेवतांचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होईल. तर हे एक काम तुम्ही आवर्जून करा. amavsya तिथी प्रारंभ हा वीस तारखेला रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार असून amavsya तिथी ही समाप्ती एकवीस तारखेला रात्री एक वाजून चोवीस मिनिटांनी असणार आहे. उदय तिथीनुसार सर्वपित्री amavsya ही एकवीस सप्टेंबर रोजीच साजरी केली जाणार आहे. यावेळेस सर्वपित्री अमावस्येला शुभ योग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील असणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे उपाय करण्यासोबतच नारळाचा देखील एक अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सतत काही ना काही अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कारण सर्वपित्र अमावस्या पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालय आणि सर्व मोक्ष amavsya असे म्हणतात. हा दिवस पितरांना समर्पित असल्यामुळे या दिवशी हे उपायाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी श्राद्ध तर्पण करून पितृदेवतांना आदराने निरोप दिला जातो. अशा पद्धतीने सर्वपित्र अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. त्यामुळेच तुम्ही हे उपाय करायचे असतात. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे.
आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा व्यवस्थित असावा, कुठेही त्याला खराब झालेला नसावा. त्यासोबतच आधी पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्याआधी तुम्हाला देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरासमोर एक आसन टाकून बसायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. नारळाच्या शेंडीचा भाग हा देवाकडे असावा आणि या नारळावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. कापूर हा घरामध्ये जाळणं अत्यंत पवित्र मानले जाते, त्यामुळे हा कर्पूर होम केल्याचे पुण्य मिळते, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर भीमसेनी कापुराच्या वड्या असतील तर अतिशय उत्तम, जर त्या नसतील तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता. नारळाची शेंडी ही देवाकडे आणि गोल भाग आपल्याकडे असायला हवा. एक कापूर आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि त्या कापुराच्या साहाय्यानेच आपल्याला तो का नारळावर जे कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथेच बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहायचा आहे, कारण याने स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती पूर्णतः दूर होते आणि तुमच्या घरामध्ये वादविवाद चालू असेल, भांडण असेल तर ते पूर्णतः नष्ट होते. घरामध्ये एकोपा राहतो आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. अत्यंत साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे हा. संपूर्णपणे तो नारळावरचा कापूर जळाल्यानंतर तुम्हाला तो नारळ जो आहे तो दुसऱ्या दिवशी एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रभावित करायचा आहे, म्हणजे विसर्जित करून टाकायचा आहे. जर तुम्हाला हे नारळ प्रवाहित करायचे नसेल तर तुम्ही दुसऱ्या अमावस्येला देखील हे नारळ वापरू शकता. हा उपाय तुम्ही सलग पाच किंवा सात अमावस्येला करा. नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता जास्त असते आणि कर्प कापुरामध्ये नकारात्मकता दूर करून सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व अडचणी समस्या दूर होऊन सकारात्मक वातावरण घरामध्ये असेल आणि माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करेल, कारण जिथे सकारात्मक वातावरण असते तिथे माता लक्ष्मीचा वास कायम असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. याला कर्पूर होम असे देखील म्हणतात. आणि तो एक दिवा लावायला सांगितला आहे, तो देखील आवर्जून लावा. त्यासोबतच एका लिंबाचा एक प्रभावी उपाय देखील करा. मी कमीत कमी वेळेत जास्त उपाय सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.